औंढा नागनाथ येथील खंडोबा मंदिर परिसरामध्ये कपाटे बाबा व सर्पमित्र यांनी इंडियन कोब्रा या प्रजातीचा साप पकडून जंगलामध्ये सोडला. औंढा नागनाथ परिसरामधील खंडोबा मंदिर परिसरात आढळून आल्याचे समजताच सर्पमित्र कपाटे बाबा यांनी तेथे जाऊन सापाला पकडले. कपाटे बाबा हे नेहमीच सर्वांच्या आठवणीत असतात. सर्वांच्या हाकेला धावून जाणारे कपाटे बाबा हे सर्पमित्र असून सर्पांना पकडून जंगलामध्ये सोडण्याचे काम ते नेहमी करत असतात. कुणालाही साप दिसताच सर्वप्रथम आठवण होते ती म्हणजे कपाटे बाबांची. साप पाहताच भल्या भल्यांना घाम फुटतो, पण सर्पमित्र म्हणजे सापांना जीवदान देणारे गोळेगावचे कपाटे बाबा हे परिसरामध्ये तसेच पंचक्रोशीतील अनेकांचे परिचित असलेले सर्पमित्र आहेत. साप लहान असो किंवा मोठा असो, घरामध्ये असो किंवा शेतकऱ्याच्या शेतामध्ये असो, सर्प पकडण्यासाठी प्रत्येकाच्या हाकेला धावून त्या सापाला पकडून जंगलात सोडणारे कपाटे बाबा हे महादेवाचे परमभक्त आहेत. सापांना जीवनदान देणारे म्हणजे गोडेगावचे कपाटे बाबा. पद्मावती मंदिर परिसरात कपाटे बाबा यांनी अंदाजे 20 किलो व 9 फूट लांबीचा अजगर पकडला. तसेच पूर्णा नदी पात्राच्या शेजारी एका शेतकऱ्याच्या आखाड्यावरती इंडियन रॉक पायथन हा दुर्मिळ जातीचा अजगर आढळून आला. त्याचे वजन 30 किलो तर लांबी 10 फूट. अशा दुर्मिळ जातीच्या सापांना पकडून जंगलामध्ये सोडण्याचं काम कपाटे बाबा हे करत आहेत. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
कोबरा या जातीचा आम्ही साप पकडला आणि जंगलामध्ये सोडण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे माझे संदीप आणि शुभम हा माझे सर्व मित्र आहेत आणि आम्ही अशा प्रकारे आम्ही साप पकडतो आणि जंगलामध्ये नेऊन सोडतो. आमच्या घरामध्ये कोणाच्या लेकरबाळाच्या याच्यात असला साप तर आम्ही ते साप धरून जंगलामध्ये सोडण्याचे काम करत असतो.